नमस्कार मित्रांनो, तर आजपर्यंत कुणीसुद्धा माझ्यावर डाऊट घेतला नाही, तर माझ्या बायकोने माझ्यावर डाऊट घेतलाय, साक्षात डाऊट घेतला. डाऊट तुम्ही कोणासंग तरी बोलताय आणि ती कोणाचं नाव घेतलंय ते पण तुम्ही बघा आता त्यामध्ये. त्या अगोदर मला कसं माहीत झालं हे तुम्हाला सांगतो की आता माझं मी बोलत असतोय व्हॉट्सअपला, मी कोणाला पण बोलत असतो, मित्र असो कोणी असो. आता तिच्याकडे कॅमेरा नेणार आहे, ती कोणाचं नाव घेते ते तुम्ही बघा, तिच्या पण ओळखीची आहे काय की कोण, आणि खरं की खोटं बघा. मग मी बसलो होतो, ताईचा अचानक कॉल आला मला. आणि ताई मला म्हणली, भावड्या कुठे आहे तू? म्हणलं आहे की घरी. का ग? म्हणली काय लावलंय तो, काय लावलंय? म्हणलं काय लावलंय तेव्हा, काय झालं, तू असं का बोलायला लागले? म्हणले तू जरा येडवण वागायला लागला. अरे म्हणलं काय झालं? म्हणजे कोणासंग बोलतोय तू रातून दिवस? कोणासंग बोलू म्हणलं, कोणासंग नाही. म्हणली मी म्हणलं तुला कोण म्हणलं, कोण म्हणलं म्हणजे ते प्रियंकाला चिमटं का घेतोय म्हणली. मी म्हणलं मी चिमटं कुठे घेतोय तेव्हा? म्हणली तुझ्या पैसे आले की तू काय करतोय, जाणून बुजून तिला चिमटं घेतोय, मग ते उठून जावा म्हणून जवळ ना. अरे देवा म्हणलं मी कशाला चिमटं घेईन? म्हणलं कोणी सांगितलं? म्हणली प्रियंकाने सांगितलं मला कॉल करून. म्हणलं काय म्हणली प्रियंका? अशी म्हणली की ताई ती कोणासंग तरी बोलतात ह्या आठवड्यात, जास्त करून बोलतात, मला डाऊट आलाय, आणि मी जवळ गेली की मोबाईल पालता घालतात. बरं पालता घालतात. आणि परत मी तसंच मग ताई म्हणली तिथंच बसून राहायचं त्यापाशी जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत. म्हणली मग चिमटं घेतात मला, चिमटं घेतात, डोक्याला चिमटं घेतात, नाक वाढतात, डोळे वाढतात. मग परत मग मी उठून जावं म्हणून. मग म्हणली तरी पण बसायचं तिथंच. परत अजून ह्याने काय सांगितलं माहिती आहे ताईला? ताईला सांगितलंय जाऊन पुरीला उठवतात, पोरगी रडायला लागली की मग मला घ्यायलाच लागतं, लगेच मोबाईल घेऊन पलीकडे जातात. हे अशी सिस्टीम लावली आहे. मग ही जगून सांगते हे असलं काय पण न कुठल्या पुराव्याचं माझ्या डाऊट घेते. मी पण तुम्हाला सांगतो, ह्याने काय केलं माहिती आहे का? सकाळी मी उठलो, मोबाईल माझा लपून ठेवलाय. बघा हिचं, माझा मोबाईल लपून ठेवायची काय गरज आहे का ह्याची? हा मोबाईल लपून ठेवते बघा, माझं घड्याळ लपून ठेवलं का? कधी दिलंय माहिती आहे का? कितीतरी मी रागाला गेलो, चिडीला गेलो, तेव्हा तिने घड्याळ दिलंय. हा असं करते, जाणून बुजून खोड्या करते. आणि दूध सकाळ सकाळ समजा पिऊन टाकलं, मला दूध ठेवलं नाही आज. म्हणजे खुनशेवणी करायला लागली कशामुळं? तर तुम्ही कोणाला तरी बोलताय म्हणून ती म्हणते तुमच्यावर आता माझी माया राहिली नाही. मग ताईला कान फुगून सांगते माझं हे करते ती. आणि काय केलं माहिती आहे, ह्या मोबाईलला वायफाय कनेक्ट या ह्या मोबाईलला. तर मी तिकडं बोलत गेलो बाहेर वायफायवर, इथनं बटन वायफाय बंद करते, लगेच मी माघारी येतोय घरात. हे असलं खोड्या करायला लागली. तर आता हिला
काय काय पण
प्रियंका, अय प्रियंका इकडे जरा,
तुम्ही काही सांगताय त्यात.
इकडे तू तू ताईला काय फोन करून सांगितलं मला सांग तेवढं. हा इकडे इथं बस,
आम्हालाच नका सांगू.
मला येणे घालत. मी काय नाही सांगितलं.
इकडे इकडे इकडे. कसं काय
मला काय करायचं तुमचं तिकडं काय का करा.
काय काय करा ना. तू ताईला का कॉल केला? ताई मला म्हणले की मी चिमटं कधी घेतलं तुला?
घेतलं की रात्रीपासनं परवा पण घेतलं.
कधी कुठं घेतलं?
ते पण सांगू का? हाताला पायाला घेतलं, कुठं घेतलं?
ठेवा ना हो का, हे स्वतः ताईंचा बच्चा बारकोसा आमच्या पैसे असतो माहिती आहे का, सारखं खेळायला.
काय?
पप्पा कुठे गेला?
हाय हाय घरी.
घरी होय. बर, आजी
खेळतोय बाहेर, झोळी बांधले बाहेर.
झोपडी.
झोपली होय. हो का, खेळतात ही लेकरं इकडं बघा, खेळा खेळा, हा खेळा.
पप्पा मामाला.
हा ना,
हा कधी चिमटे घेतले बा तुला?
मला नाही सांगायचं, घेऊन नाही तर नाही घेऊन.
पण तू माझ्यावर डाऊट कसं काय घेते मग?
खरं तेच सांगितलं, खरं तेच सांगितलं.
हा खरं ते सांगितलं
मग माझ्या संग घडतंय तसं सांगितलं की मी पण.
तुला मी
उलट मी रडाय पाहिजे, हसते येत.
डाव. मग मी चिमटे घेतलं होय तुला?
मग काय
किती सारखं चिमटे घेतलं, कशामुळे मी चिमटे घेऊ तुला? कशामुळे घेतोय?
आता एवढा गाराना गाताय की तिथं, तर मी सगळ्याला सांगू.
उठून जावं म्हणून. पोरगी कधी उठवली मी?
मी कुठं म्हणलं पोरगी उठवली?
मग ताई कस काय मला म्हणले ते तू जातोय आणि पोरगी उठवतोय झोपलेले.
काल मी स्वयंपाक करताना नाही का उठवली?
अरे मग ती काय जाणून बुजून उठवली वय? वायफाय परवा दिवशी वायफाय का बंद केलं? मी बाहेर गेलतो,
ओ मी नाही केलं, मला काय करायचं तिकडं वायफाय कुठं काय काय पण नका बोलू.
वायफाय बंद केलं नाही का?
नाही केलं
मी अंधारात बोलत बोलत गेलो माझं मी तिकडं वायफायच्या रेंजमध्ये
मी असं काय केलं मला राहून देता का हो तुम्ही घरात? होय हो.
तिकडं गेलो, तिने आतनं बटन बंद केलं मनाने मी घरात आलो आणि झोपेचं सॉंग तेव्हा तोंडा पांघरू आणि गोरल्या नाही. कधी जिंदगीत गोरलं नाही, ती नाटक करते माझ्या पुढं गोरल्याला.
मी घरात नव्हते, मी किचन झाडत होते. अकरा रात्रीच्या अकरा साडे अकरा बारा वाजल्या होत्या.
साखळी कुठं दोन दिवस लपून ठेवलेली माझी?
आता मला काय माहित,
ठेवली नव्हती का? मी हुडकत होतो ना, मग कुठं गवली?
मला ती घावलेली माहिती नाही, हरवलेली पण माहिती नाही. तुम्हीच टाकता तुमचं सामान कुठं आणि माझ्या डाऊट घेता.
सोन्या इकडे बाबा, इकडे इकडे, तुझी बहीण डाऊट घेते माझ्या बाबा, इकडे
अहो नंबर सकट दाखवून फक्त मोबाईल द्या माझ्या हातात.
सांग की कुठे कोणासंग बोलतोय?
नंबर द्या हातात, मोबाईल द्या.
अरे जातीच के माझ्या मित्राचा बर्थडे, त्याचं नियोजन करायचं आम्हाला गपचूप.
माहिती बघा, माहिती
आम्ही ठरवलंय त्याला सरप्राईज द्यायचं, गावाकडे जायचं, त्या मित्राला घ्यायचं
आम्हाला पण माहिती की बर्थडे स्टेटस बघितलं की मी पण.
आणि गुपचूप त्याला न्यायचं हॉटेलला आणि एका इथं त्याचा बर्थडे करा, असं आमचं नियोजन. त्याचं आम्ही गपचूप गपचूप बोलतोय, आपण असं करू गपचूप जाऊ. हिला तिसरंच वाटतंय काहीतरी.
बास करा तुमचा गाराणं.
खुशानू करती लागा. दूध पिऊन घेतलं सकाळी सारं दूध पिलं. ज रोज मला दुधा गलास आणून देते. ह्या दोन दिवसात दूध पिते आणि लेकरांवर घालते, म्हणते लेकरांनी पिलं.
हो, दुधावर चहा केला, लेकरांना दिलं, तुम्हाला दिलं, मी फक्त चहा ओतलं होत.
हे बाई ताईला कॉल करू नको, काय तसलं गारण गाऊ नको.
मी नाही पिले तुमचं दूध.
काय
मला तुमचा मोबाईल द्या.
कशाला
तुम्हीच म्हणता काय बायकोसाठी काय पण करेन, मला तुमचा मोबाईल
लाटाळ आहे काय? ए ए लाटाळ
लय माया लय प्रेम आहे ना, द्या बरं तुमचा मोबाईल देताय का बाबा? द्या बरं.
मोबाईल तुला दिला एवढा मोठा प्रेम आहे म्हणून एवढं सत्तर हजाराचा मोबाईल घेऊन दिलाय.
ते नाही तुमचं देताय का बघ, लय नाही फक्त एकच मिनिट द्या.
हा हाय का कुठल्या नवऱ्याने दिलंय का बायला सत्तर ऐंशी हजाराचा मोबाईल? असले मो भारीतले मोबाईल दिले तिला मी, माहिती आहे का? हा अजून काय पाहिजे तुला? दिलाय की मग माझं मागू मागू नाही म्हणून तर ती दिलाय ना एवढा भारीतला.
म्हणून तर दिलाय,
हा
माझ तुमच्या मागे लागू नाही म्हणून.
माग लागू नाही परत असं डाऊट घेऊन चांगलं नसतं,
आम्ही डाऊट घेतच नाही, खरं ते सांगते तुम्हाला मी.
पाप लागतं येडे, कळलं का? असं डाऊट
डाऊट घ्यायला माझा नवरा लय गुणाचा आहे, अजिबात घेत नाही, कधीच घेणार नाही,
<laughs>
नाही घेणार कधी.
घेऊ पण नको. आणि ताईला सांग <laughs> आ
घेतला तरी राहणं मुश्किल. सोड चिठ्ठीवरच
एवढी गॅरंटी काय तुला?
मग काय हसल्याशिवाय म्हणते काय तुम्हाला? असं ते आपलं काय ते बघायचं, गप्प बसायचं, सहन करून आपलं इकडं रडत बसायचं, नाही पटलं तर.
अरे येडपाट पण कसं काय पण म्हणाला, मित्रांसंग बोलतोय, नियोजन करतोय त्यांचं बर्थडे, तुझं काय ग मध्येच ताईला कॉल करून सांगतोय चिमटच घेतोय, पोरगीच उठवते, घड्याळच लपून ठेवते, दूधच प्या देना, अन्याय चालू. मी कोणाला सांगू? तुझ्या भावाला सांगू का?
नका सांगू,
सोन्या इकडे
सांगायची गरज नाही, त्याने सगळं ऐकलंय तिकडं.
इकडे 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 बाबा इकडे.
<laughs>
हो द्या नाही इथं बाबा, मला तुला सांगतो, हिने माझं रात्री केस ओढली.
म्हणजे किती किती खोटं बोलतात, मलाच खोड्या करतात, मलाच माझंच हाल करतात. मला तुला म्हणतात मला असं केलं आणि तसं केलं, तुम्ही मला चिमटा घेतला हाणला का तुम्ही केलं
हिने काय केलं सांगू का? इकडे घे, इकडे ही मी झोपलो होतो असं, मग हिने मोबाईल घेतला माझा उशाचा आणि असं तोंडावर होते. मी म्हणलं का लाईट का बंद चालू बंद चालू होती, थोडं डोळ्याला जाणार. मी डोळं उघड मोबाईल असं फेकून नको अशी झोपली. मग तिला वाटलं फेस लॉकच आहे, माझ्या चेहऱ्याचं लॉक आहे. डोळं उघडल्याशिवाय उघडतं का लॉक? नाही नाही. ही तर असली रात्री जाग्यावर गहुली आहे.
नाही रे झालं.
माझ्या तोंडावर मोबाईल ठेवलं, हे बापान ठेवलं का अंधारचं?
मला माहित आहे, फक्त एक तसलं ह्याचं कोड आहे आणि अंगठ्याचं आहे, तोंडाने कसं उघडन मग?
मग एवढं कळतंय तर तोंडावर मोबाईल धरते का माझ्या?
मी धरलाच नव्हता की.
धरला होता. कशाला मी खोटं बोल, बाळकृष्णाचा अवतार माझा लका कुशल माझ्या आळ घेतीय.
अहो साधं चोरून लॉक उघडायचं म्हणलं तरी थोडं टच केलं का नाही किती का झोपत असा लड्डूच करून उठतात असं इतकं तर चलाक येत.
तिला सांगितलंय कधी असलं खोड्या केल्या गवली फिवली,
हलायला चालू करतात लगेच.
गवली फिवली तर बघ मग
एकदा घेतला होता की ते डोळं बघून वाटायला.
डाऊट घेते बाबा. काय माझं जगणं अवघड करते. काय डाऊट घेते याडपट निवळ. बाळकृष्णाचा अवतार माझा तुम्हाला सांगतो, बाळराजन बाळराजा आळ घेते. देव माफ करेन का? युट्यूब फॅमिली माफ करेन का तुला? होय काय? काहीतरी जोगा कोणावर डाऊट घ्यावं ते कळलं पाहिजे.
होय अहो.
लाईट नाही मित्रांनो, व्हिडिओ उशिरा येतो या.
तुमच्या इतकं हुशार कोण नसन मोबाईलच्या बाबतीत माहिती आहे मग काय.
गप्प आहे बाया, गप्प बस. मग आली माग हॉलमध्ये आलो, इकडे येते जो हीच करून देत नाही मला, लगेच माग येते, लगेच माग. आंघोळ करताना सुद्धा तुम्हाला सांगतो मोबाईल पैसे
ओ काय पण कसं बोलताय हो, काय सांगताय
खरं आहे सांगतो.
काय मी काय मला काय काम धंदा आहे का नाही?
जेवा दे मला.
मग किती वेळ झालं म्हणते जेवाय.
रोज आठला जेवण देणार, एक वाजले तरी जेवण देणार आता.
मी कधीच म्हणलं होतं तुम्हीच नको म्हणला.
बर बर असू दे.
चल का जेवण कराय.